सर्वांना नमस्कार, मी प्राध्यापक Tukaram Bundhe. आज आपण एक थोडक्यात आयुष्य आणि वाहन आपण याविषयी माहिती जाणून घेऊया. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की समजा एखादं झाड असेल आणि त्या झाडात जी काही पानं असतील किंवा जी काही फुलं असतील ती एकदा एकदा का गळून पडली की ती जी काही गळून पडलेली पानं किंवा फुलं असतील ती परत त्या झाडात जाऊन त्या ठिकाणी चिपकत नसतात किंवा परत त्या ठिकाणी लागत लागत नसतात. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की समजा ढगाआड गेलेला सूर्य आहे तो पुन्हा दिसतो, पण मातीआड गेलेली माणसं आहेत ती पुन्हा दिसून येत नाही. तर नक्कीच खरंच आहे की समजा एखादा सूर्य आहे, ढगाआड सूर्य गेला असेल तो त्यावेळी नेक्स्ट डे पुढच्या दिवशी परत दिसून येतो, पण एकदा का जी काही मातीआड गेलेली माणसं आहेत ती पुन्हा त्या ठिकाणी दिसून येत नाहीत. तर या ठिकाणी आपण बरंच वेळी जे काही जी काही माणसं आहेत ती दगावत आहेत, त्याला कारणं बरीच आहेत, पण त्यासाठी एक ते सर्वात मोठं जे आता हल्लीचं कारण ठरतंय ते आत्महत्येचं कारण ठरतंय. सॉरी, आत्महत्या आणि जे काही अपघात आहे ती दोन खूप मोठी या ठिकाणी कारण आहेत. तर या ठिकाणी काही महिन्यांपूर्वी एक माझा अतिशय जवळचा एक जीवाभावाचा असा मित्र त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आणि त्याची काही प्राणज्योत आहे ती प्राणज्योत मावळली. काही दिवसांपूर्वी एक माझे आदर्श शिक्षक, ज्यांना मी आदर्श शिक्षक म्हणायचो, खूप चांगलं व्यक्तिमत्व, त्यांचे त्या ठिकाणी अपघात झाला आणि त्या ठिकाणी अपघाती निधन झालं. जी काही प्राणज्योत आहे ती प्राणज्योत मावळली. तर मला सांगायचं हे की जे काही वाहन आहे ते वाहन काय आपलं जे काही वेळ आहे ते वेळ वाचवण्यासाठी आहे, ना की जीव घालवण्यासाठी. तर या ठिकाणी मी थोडासा विचार केला की जे काही वाहन आहे आपण त्या थोडक्यात एखादा काहीतरी असा लेख लिहावा, एक काहीतरी सामाजिक मॅसेज त्या ठिकाणी लिहावा आणि तो ग्रुपला नक्की व्हायरल करावा, असा त्या ठिकाणी एक विचार आला आणि एक माझा छोटासा त्या ठिकाणी प्रयत्न माझा आहे की मी त्या विषयी एक छोटीशी त्या ठिकाणी कविता किंवा एक छोटासा लेख लिहिला आहे, तो पण या ठिकाणी ऐकून घेऊया. जो काही लेख आहे त्याचं नाव दिलंय मी वाहन आणि आयुष्य. वाहन आणि आयुष्य. वाहन नावाप्रमाणे बरंच काही वाहतं. वाहन नावाप्रमाणे बरंच काही वाहतं. कधी माणसं तर कधी सामान वाहतं. पण कधी काळी हेच वाहन माणसाचा जीवसुद्धा वाहतं. पण कधी काळी हेच वाहन माणसाचा जीवसुद्धा वाहतं. हल्लीच्या काळामध्ये बाईक मुलांना वाटते फॅशन. हल्लीच्या काळामध्ये बाईक मुलांना वाटते फॅशन, पण हेच साधन वाढवतं घरच्यांचं टेन्शन. शक्य नसतानाही करुण जीवाची ओढाताण. शक्य नसतानाही करुण जीवाची ओढाताण, ह्यांना मात्र बाईक पाहिजे आलिशान. मागे माणसं वेळेत पोचण्यासाठी वापरायची वाहनं. मागे माणसं वेळेत पोचण्यासाठी वापरायची वाहनं, आत्ता मात्र वेळेच्या आत पोचण्यासाठी वापरतात विनाकारण.
खिशात नसते दमडी तरी यांना फिरवायला बाईक पाहिजे चांगली. खिशात नसते दमडी तरी यांना फिरवायला बाईक पाहिजे चांगली. का कोण जाणे दिसतात समोर मुली, वाढून याचे हार्टबीट वाढतो यांचा स्पीड. वापरून हेल्मेट बाईक चालवा सुरक्षित, वापरून हेल्मेट बाईक चालवा सुरक्षित, मग या गोष्टीपासून का होताय दुर्लक्षित? घरी नटायला यांना पाहिजे असतो आरसा, घरी नटायला यांना पाहिजे असतो आरसा, पण गाडीला मात्र नको असतो आरसा. तुम्हाला प्रिय असतात तुमचे दोन डोळे, तुम्हाला प्रिय असतात तुमचे दोन डोळे, मग गाडीचे का करताय बंद डोळे? जन्माला येणं हे देवाचे उपकार, जन्माला येणं हे देवाचे उपकार, पण चांगल्या पद्धतीने आयुष्य जगणं हे मात्र संस्कार. आयुष्यात तू एकटा नाहीये मित्रा, आयुष्यात तू एकटा नाहीये मित्रा, मग उगाच कशाला अडवून घेतोस खतरा. चालवताना वाहन पुढे आणि मागे पण बघ मित्रा, चालवताना वाहन पुढे आणि मागे पण बघ मित्रा, उजवीकडे बघ आणि डावीकडे सुद्धा बघ मित्रा. एवढंच काय वरती पण आणि खाली पण बघ, एवढंच काय वरती पण बघ आणि खाली पण बघ, आणि तुझं स्वच्छंदी आयुष्य घरच्यांसाठी जग, आणि तुझं स्वच्छंदी आयुष्य घरच्यांसाठी जग. नक्कीच मित्र हो की जे काही आयुष्य आहे एकदा का समजा गेलं ते काही परत भेटत नाहीये. जसं सांगतात की ये जिंदगी ना मिलेगी दोबारा, की जे आयुष्य आहे ते काही परत परत भेटण्यासारखं नाहीये. नक्कीच या ठिकाणी ईश्वराने जे काही खूप चांगल्या प्रकारचे जीवन या ठिकाणी जगायला या धरती तलावरती पाठवलेलं आहे, आपण ते खूप चांगल्या पद्धतीने जगायचं आहे. आणि जेव्हाही समजा आपल्या हातात साधन एखादं समजा वाहन असेल, मग ते बाईक असेल किंवा कोणत्याही ठिकाणी वाहन असेल, आपल्या ज्यावेळेस आपण वाहन चालवू त्यावेळेस आपल्या मनात नक्की हा विचार असला पाहिजे की आयुष्यामध्ये मी एकटा नाही, माझ्यासोबत माझं कुटुंब आहे किंवा कुटुंबासोबत मी आहे किंवा माझ्यासोबत माझे मित्र परिवार आहे, मी मित्र परिवारासाठी आहे किंवा माझ्यावरती काहीतरी जबाबदारी आहे, माझ्यावरती कुटुंबाची जबाबदारी आहे, याची जाणीव ठेवून आपण त्या ठिकाणी जे काही वाहन आहे ते आपण खूप चांगल्या पद्धतीने चालवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर सांगता येत की जसं आपण एक जे काही लेख आहे आपण ह्याच्यामध्ये उल्लेख केला आहे की आपण ज्यावेळेस वाहन चालवू त्यावेळेस आपण उजवीकडे, आपण डावीकडेही बघायचं आहे, आपण उजवीकडेही बघायचं आहे, आपण पुढेही बघायचं आहे, आपण मागेही बघायचं आहे. एवढंच नाही तर आपण वरतीही बघायचं आहे आणि आपण खाली सुद्धा बघायचं आहे. तर ही जी चौकस वृत्ती आहे ती आपण ठेवायची आहे, कारण की समोर आपण गाडी खूप चांगल्या पद्धतीने किंवा आपण कमी स्पीडने चालवण्याचा प्रयत्न करतोय, पण एखादा समोर येणार आहे किंवा जो मागून येणार आहे कधी काय ठोकेल हे सांगता येत नाही. बहुतेक मुलं काय करतायत की फॅशनसाठी फॅशनसाठी जे काही गाडीचे आरसे आहेत तेच काढून टाकतात. अरे बाबांनो, तुम्ही पुढे बघाल पण मागचं काय, मग ते मागचे कशाने बघाल? जर मागचे बघायचे असतील तर जे काही गाडीचे आरसे आहेत ते गाडीचे दोन डोळे आहेत मागचे मागचं बघण्यासाठी, त्याच्यामुळे जे काही पुढचे दोन आरसे आहेत ते आपण हमेशा ठेवायचे आहेत. त्याचबरोबर जे काही सिग्नल वगैरे असेल आपण सिग्नल हे व्यवस्थित ठेवायचे आहेत. जसं सिग्नल्स नसतील त्याच्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम्स येऊ शकतात.
आणि त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्मेट. आपण ज्यावेळेस बाईकने ट्रॅव्हल करू, आपण प्रवास करू, त्यावेळेस त्या ठिकाणी पोलीस फोर्स आहे तो त्या ठिकाणी त्या आपल्याला असं वाटतंय की पोलीस उगीच आपण नाहक त्रास देत आहेत, पण बिचारे पोलीस आहेत, त्यांना आपल्या जीवाची पर्वा असते आणि ते सांगतायत त्यांचे एक कर्तव्य म्हणून की बाबांनो, जे काही हेल्मेट आहे आपण जेव्हा समजा बाईक ड्राईव्ह करा त्यावेळेस तुमच्या डोक्यावरती हेल्मेट असायला पाहिजे. कारण की आपल्याला माहिती आहे की आपल्या जी काही बॉडी आहे या बॉडीमध्ये एक अतिशय महत्त्वाचा नाजूक असा भाग आहे तो म्हणजे मेंदू. आणि समजा एकदा का डोक्याला मार लागला म्हणजे मेंदूला मार लागला तर माणसाची जी काही प्राणज्योत आहे ती प्राणज्योत त्या ठिकाणी मावते. त्याच्यामुळे सगळ्यांनी ह्या ज्या गोष्टी आहेत की समजा आपण बाईक चालवतो कोणती आपण काळजी घ्यायची आहे किंवा समजा हेल्मेट वापरणं किंवा गाडीचा आरसा वगैरे ह्या ज्या सगळ्या ज्या गोष्टी असतील आपण सगळे जे असतील आपण वापरायचं आहे. नंतर जे काही वाहन चालण्याचे काही जे काही नियम असतील आपण तेही फॉलो करायचे आहे. आणि जे आपलं आयुष्य आहे नक्की आपण स्वतःसाठी, आपल्या घरच्यांसाठी, आपल्या मित्रांसाठी खूप चांगल्या पद्धतीने व्यतीत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. उगीच आपण आयुष्याच्या अर्ध्या वाटेवरून त्या ठिकाणी स्वर्गात किंवा आपण परमात्म्यामध्ये विलीन व्हायचं नाही. ठीक आहे. तर नक्कीच समजा हा जे माझं सॉन्ग असेल किंवा सॉन्ग किंवा जो माझा लेख आहे तो समजा आवडला असेल तर नक्कीच या ठिकाणी माझं चॅनल आहे the real life, ह्याला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि जो ट्वेल्थ सायन्ससाठी जो केमिस्ट्री सब्जेक्ट आहे यासाठी केमस्टार हा चॅनल आहे, याला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.